छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचा आवाज ज्या पद्धतीत असेल त्या पद्धतीत आपली ताकद असेल, त्यामुळे पुन्हा एकदा मी घोषणा देतो, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती उदय महाराज की. व्यासपीठावर उपस्थित मसूरगावचे माजी उपसरपंच आणि आमचे मोठे बंधू माननीय संजय नाना शिरकोळे, बाहेर जरा थोडा कालवा कमी करा, एक दहा मिनिटात आपण मनोगत संपू. ज्या वेळेला आपण इथं महासंवाद मेळाव्यासाठी म्हणून उपस्थित आहोत तर संवाद होणं गरजेचं आहे. व्यासपीठावर उपस्थित व्यासपीठावर उपस्थित आमचे लहान बंधू कालगावचे लोकनियुक्त सरपंच सोमनाथ चव्हाण, त्याचप्रमाणे आमचे दुसरे बंधू रयत संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय सचिन दादा नलवडे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे मोठे बंधू विकासांना करांडे, त्याचप्रमाणे उमरजचे सरपंच माननीय योगीराज जाधव दादा, नागठाणचे सरपंच माननीय भांडाभाऊ, त्याचप्रमाणे माझे दुसरे बंधू कैलास बापू चव्हाण, आमचे दुसरे बंधू माननीय अजित पाटील, त्याचप्रमाणे वाघेश्वरचे सरपंच धीरज जाधव, तसेच आमचे नागठाणचे पकाशे, जास्त आता नावं घ्यायला थोडं थांबतो. व्यासपीठावर सगळेच उपस्थित असलेले सगळेच मला अगदी जीवनश कंठस्थ आहे, चुकून कोणाचं वेळेअभावी नाव घेत नाही, त्याबद्दल पहिल्यांदा व्यासपीठाची माफी मागतो. आज या ठिकाणी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की हा महासंवाद मेळावा घेण्याचं मुख्य कारण काय आणि याच्या मागची भूमिका काय. आज आपण अशा मतदारसंघात आहोत की ज्या मतदारसंघाची भौगोलिक सीमा ही चार तालुक्याची आहे, कराड तालुका, सातारा तालुका, कोरेगाव तालुका आणि खटाव तालुका. आज प्रथमतः मी पुन्हा एकदा इथं उपस्थित जेवढी लोक इथं आहेत तेवढीच बाहेर आहेत, खाली जेवणाची इथं थोडी गर्दी चाललेली असेल, आपण तिकडे लक्ष देऊ नका. निदान इथं उपस्थित असलेल्या लोकांनी थोडं चर्चेमध्ये सामील व्हा. आज परिस्थिती अशी की गेल्या आठ दिवसापूर्वी आपल्या मित्रपरिवाराने मिळून हा महासंवाद मेळावा करायचं ठरवलं. आपल्याला फक्त एका फोनवर, मेसेजवर आणि व्हॉट्सअपवर आपल्याला निमंत्रण दिलं आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन तुम्ही सगळे इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्या आभार मानतो. आज बोलायचं झालं तर तुम्ही आम्ही सर्वजण इथं सामान्य घरातले आहोत. व्यासपीठावरती जी सगळे आज मान्यवर आहेत ती सामान्य.
घरात आहे. पुढे उपस्थित बऱ्याच गावचे सरपंच आहेत, सोसायटीचे संचालक, चेअरमन आहेत. आपणा सर्वांना मी या ठिकाणी आपलं नाव घेऊन आपला मान सन्मान करण्यात कमी पडतोय त्याबद्दल पुन्हा माफी मागतोय. आपणा सर्वांना या ठिकाणी मी अगदी मनापासून सांगतो की कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या निवडणुकीत कोणती भूमिका घ्यायची, काय करायची या संदर्भासाठी आपण इथे उपस्थित आहोत. आज आमचे मित्र सचिन नलावडे, संजय नाना, सोमनाथ भाई यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी या सगळ्यांचा मनापासून ऋणी आहे. पण खरं सांगायचं तर मतदारसंघ पाहिला तर मतदारसंघातील जी मोठी गाव आहेत, नागठाणे अजूनही जसं होतं तसंच आहे, उमरज अजूनही जसं होतं तसंच आहे, मसूर अजूनही जसं होतं तसंच आहे, पुसावळ्याची तीच अवस्था, कोपाण्याची तीच अवस्था. आज आपल्या म्हणजे मला खरोखर इथं गैरवून आलंय की एवढ्या वर्षात प्रस्थापितांनी साधा आपल्याला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात झाल्यानंतर कॉलेजला सुद्धा आपल्याला इथं कराडला जायला लागतंय. आपल्या मतदारसंघात एखादंही सिनियर कॉलेज नाही. प्रश्न खूप आहे, मी आपला जास्त वेळ घेत नाही, पण मी थोडक्यात आपल्या सर्वांना सांगतो की हो, तुम्ही आला आणि सांगतो, होय मी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे आणि मी विधानसभा लढवणार आहे. आता आता तुम्ही म्हणाल कुणाच्या जीवावर लढवणार आहे? व्यासपीठावर सगळ्यांना मी सांगतो, तुम्ही सांगा आज आपण काय मिळवलं तर या लोकांचं प्रेम मिळवलं. आपण कुणाच्या जीवावर लढतोय तर मी पुन्हा एकदा सांगतो, मी तुमच्या जीवावर आणि छत्रपती उदयन महाराजांच्या आशीर्वादावर आशीर्वादावर आज इथे आपण आलात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना संभ्रम अवस्थेत असाल की हा मेळावा घेतलेला आहे, तुम्ही पुढच्या भूमिकेत काय असाल, उमेदवारी कुठल्या पक्षाला जाईल, तुम्ही कुठल्या पक्षातून लढणार आहात, तुमची राजकीय तुमचा राजकीय पक्ष कोणता. तर मी तुम्हाला खरंच सांगतो, आजपर्यंत मी जमवलेला माझा मित्र परिवार आणि श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale हाच माझा पक्ष. मगाशी नानांनी सांगितलं त्यांच्या बोलण्यात की एकावन्न हजार सातशेचं लीड होतं आपल्या कराड उत्तरमधून गेल्या लोकसभेला, आणि आज तुमच्या सगळ्यांच्या जीवावर, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आज आपण सोळाशे मतावरती आलो. ही काय साधी सोपी आणि सरळ गोष्ट नव्हती, पण तुम्ही सगळ्यांनी श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale यांचे हात बळकट करण्यासाठी रात्रीचा दिवस केला. व्यासपीठावर सर्व मंडळी होतीच, पण इथं उपस्थित अनुपस्थित बऱ्याच लोकांचे प्रेम छत्रपती महाराजांच्या पाठीशी होते. आज परिस्थिती अशी होती की उदयन महाराज सोडून जर दुसरा कोणताही उमेदवार असता तर तो कमीत कमी अडीच लाखाला पडला असता. पण आपलं प्रेम, तुमचं आमचं सगळ्यांचं प्रेम छत्रपतींच्या गादीशी आपली निष्ठा आणि आपल्या सर्वांच्या प्रेमानं आशीर्वादानं महाराज लोकसभेत आहेत. विधानसभेच्या बाबतीत बोलायचं तर दोन हजार नऊ पासून जेव्हा मतदारसंघ पुनर्रचना झाली तेव्हापासून आपला कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा वंचित राहिलेला आहे. आज आपण पाहिलं तर मी सांगतो सगळ्यांना की कराड उत्तर मतदारसंघात कराड तालुक्यातील एकोणनव्वद गाव आहेत, सातारा तालुक्यातील सदतीस गाव आहेत, कोरेगाव तालुक्यातील तीस गाव आहेत आणि पुसेसावळी गावातील पुसेसावळी तालुक्यातील अठरा गाव आहेत. आज मी खरोखर सांगतो, तुम्ही मला सांगा, कोणाला वाटत असेल की हा पंचायत समिती सदस्य नाही, हा जिल्हा परिषद सदस्य नाही किंवा ह्यानं कोणती निवडणूक लढवली नाही, तर मी तुम्हाला सांगतो दोन मिनिटात की मी अशा गावातून आलेला की गावात संघर्ष खूप मोठा होता. माझ्या सामान्य माझ्या उभ्या खानदानात कोण राजकारणात नाही आणि मी गावात संघर्ष करून आज माझ्या गावात ग्रामपंचायत सत्ता माझ्या ताब्यात आहे. आज माझ्यासोबत संजय नानासारखे, सोमनाथ भाईसारखे, उमरचे सरपंच आपले माणिकदासारखे, कैलास बापूसारखे आणि तुम्ही सगळे इथे उपस्थित असलेले मित्र आहात. आज एका सामान्य युवकानं किंवा सामान्य कुटुंबातील शेतकऱ्याच्या मुलानं आमदार व्हायचं स्वप्न बघायचं का नाही बघायचं तुम्ही मला सांगा. आणि हे का बघतोय? माझ्यासाठी बघतोय, तुमच्यासाठी बघतोय, कराड उत्तरसाठी बघतोय. जर तुम्ही बघितलं तर दोन्ही वेळेला दोन्ही तालुक्यातील उमेदवार उभे राहिले. मी या ठिकाणी कुणाचं नाव घेत नाही, प्रस्थापित पण असू द्या आणि दोन्ही वेळेला जे उमेदवार असू द्या, काय आपल्या मतदारसंघाची अवस्था झाली. आज पाच वर्ष निवडणूक झाल्यानंतर कुणी मतदारसंघात बघ संघाकडे फिरकून बघत नाही का? बघितलं जाते ना? सांगा, तुम्ही आमच्या वरिष्ठ आहात. दादा, बघितलं जाते का सांगा? मी तुम्हाला प्रश्न विचारतो, आपल्या मतदारसंघातल्या समस्याकडे पाच वर्षात बघितलं जाते का? आज परिस्थिती अशी आहे, मी तुम्हाला सांगतो भावांनो, मित्रांनो आणि वडीलधाऱ्यांनो, की आपल्या मतदारसंघात आजपर्यंत बाहेर विनंती आहे माझी, जर खाली समजा जेवणाला जास्त गडबड झाली तर जेवण चालू करायला हवं. इथं बसलेले आपण पाच मिनिटं वेळ घ्या, आपण पाच मिनिटात आपण जरा संवाद साधू. खाली जरा गर्दी झाली असेल, कोणीतरी निरोप द्या, लोकांना जेवणाला सुरू करा. आज परिस्थिती अशी बघितली तर नाना, जेव्हापासून तुम्ही राजकारणात, आम्ही तुमच्यापेक्षा सगळे लहान आहोत, आमचे कोपाड्याचे महोदय आहेत, तुम्ही सांगा, आज ही प्रत्येक गावात आणि प्रत्येक ठिकाणी तेच प्रश्न आहेत. आज हे रस्त्याचे प्रश्न सुटलेत का? आज ही पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे का? आपल्या कराड उत्तरमध्ये.
काही ठिकाणी आज ही टँकरची मागणी होत्या, पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात आहे. आज धनगरवाडी हनबरवाडी योजना श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale Krishna महामंडळावर होते. गोपीनाथ मुंडे साहेबांच्या मताने मदतीनं आज खऱ्या अर्थानं जर धनगरवाडी हनबरवाडी योजनेचे जनक कोण असतील तर ते श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale आहेत. आणि प्रत्येक इलेक्शनला याचा उहापोह केला जातो आणि त्याचं श्रेय टाकलं जातं. आज परिस्थिती बाबांनो अशी आहे की मला या ठिकाणी बोलायचं नव्हतं, पण आमचे कैलास बापू आहेत, नाना आहेत, बाई आहेत, मी सांगतो की ज्या वेळेला आपण हा कार्यक्रम आयोजित केला तर आपल्या मित्रपरिवाराला कार्यक्रमाला येऊ नये म्हणून त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला. बऱ्याच ठिकाणी येणाऱ्या लोकांची संख्या कमी झाली. पण मी या ठिकाणी प्रस्थापिता प्रस्थापितांना आणि इच्छुकांनाही सांगू शकतो की निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने होत्या. मला फक्त तुम्ही एक सांगा, निवडणूक लढू की नाही लढू? मला खरोखर सांगा, कारण गरजेचं का लढायचं आहे? पाच वर्षात तुमच्या आमच्या प्रश्नाकडे खरंच कुणी बघितलं जात नाही. आज प्रस्थापितांच्या विरोधात जी लाट आहे, प्रस्थापितांना आज विद्यमान आमदारांना मतदान नको म्हणून मतदान दिलं जातं. आज दोन्ही तालुक्यातील, खटाव तालुक्यातील उमेदवार दोन वेळा लढले, सातारा तालुक्यातील उमेदवार दोन वेळा लढले. तुम्ही आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी ताकदीने उभं राहिलो. आज आमचं म्हणणं आहे, एक संधी ही कराड तालुक्याला मिळाली पाहिजे. आणि या ठिकाणी कराड उत्तरमधील प्रत्येक गावातील प्रत्येक गावातील लोक आहेत. नियोजन करताना असं केलेलं आहे, सगळ्या व्यासपीठावरील सर्वांनी आपल्याली प्रत्येक गावातील लोक आहेत. विकासाचा प्रश्न हा प्रत्येक ठिकाणचा आहे. आज सातारा तालुक्यातील जे सदतीस गाव आहेत कराड उत्तरमधील, त्या ठिकाणी सुद्धा विकासाची हीच अवस्था आहे. आणि आज खटाव तालुक्यातील जी लोक आहेत अठरा गावामधील, त्या ठिकाणी सुद्धा ही अवस्था आहे. आपला सदन भाग आहे. आज जरा तुमच्या आमच्या बहिणीला, तुमच्या आमच्या भावाला कॉलेजसाठी जर कराडला जाता असलं तर कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात इतक्या वर्षी जी लोक या मतदार मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात ती साधी आपली शिक्षणाची सोय करून देत नाहीत, मग आपण त्यांच्या मागे जायचं का? जर आपल्याला रोजगाराची संधी उपलब्ध करून देत नसतील तर आपण त्यांच्या मागे जायचं का? आणि का जायचं? आज मी तुम्हाला जास्त काय सांगत नाही, मी कुणी नाही, ज्यांच्या मनात प्रश्न येत असेल ना, हा कुणी नाही आमदारकीचं स्वप्न बघतोय, तर मीच सांगतो, मी तुमचा एक भाव आहे आणि माझ्या डोक्यावर श्रीमंत छत्रपती udayanrajebhosaleंचा हात आहे आणि त्याच्या जीवावर मी या दोन वर्षात कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात अकरा कोटीची विकास कामं नाना टाकलेले आहेत. इथं खूप गाव आहेत, इथं जुन्या कवट्याचे लोक आहेत, त्यांना विचारा. आज सांगायचं त्यांनी सुद्धा इतर तालुक्यातील उमेदवाराच्या पाठीशी उभे राहिले, त्यांना आजपर्यंत एक रुपयाचा फंड मिळाला.
मी हातावर बोटा बोटा मोजा जोगी नावं सांगतो. आज नागठाणमध्ये आम्ही महाराजांच्या माध्यमातून फंड टाकला, उंब्रजमध्ये फंड टाकला, जुन्या गवट्यात टाकला, नवीन गवट्यात टाकला, गोपाळ्यात टाकला, केवळमध्ये टाकला, निगडीमध्ये टाकला, शिरवडेमध्ये टाकला, वडून मेळशोमध्ये टाकला, वडून बेकेश्वरमध्ये टाकला. जवळपास कराड उत्तरमधील कराड तालुक्यातील एकोणनव्वद गावामधल्या पासष्ट गावामध्ये आम्ही श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या माध्यमातून फंड टाकला. आज इथे यायसाठी लोकांच्या दबाव आणण्यात आला. नाना अक्षरशः काही ठिकाणी भरलेल्या गाड्या कॅन्सल झाल्या, जायचं जायचं नाही, सकाळपासून खूप वेगळं वातावरण झालं. माझी खरंच विनंती आहे की आम्ही सगळी तुमच्या मागे बरीच लोकांनी या दोन इलेक्शनला तुम्हा सगळ्यांना मदत केली. आज कराड तालुक्यातील उमेदवारीसाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. सातारा तालुका असेल, कोरेगाव तालुका असेल, खटाव तालुका असेल, प्रत्येक गावातील लोक आज आम्हाला पाठिंबा देत आहेत. आम्ही दहा पंधरा दिवसांनी फिरतोय. फक्त माझं सगळ्यांना या ठिकाणी एकच नम्र विनंती आहे की कृपया माझा कोणी कार्यकर्ता नाही, आज हा एवढा मोठा कार्यक्रम आपण आपल्या मित्रपरिवाराच्या जीवावर घेतलेला आहे. आमच्या मित्रपरिवाराला कोणाचा त्रास होऊ नये आमची विनंती आहे. कारण माझी सवय अशी आहे, मी एकतर पाय लागून देत नाही, पाय लागला तर पाया पडतो आणि पाय लागून द्यायची वेळ येत नाही म्हणजे पाया पडायची वेळ येत नाही. आणि समोरच्याने एक पाऊल वाकडा टाकला तर मला सवय आहे दहा पाऊल वाकडा टाकायची. माझ्या कोणत्याही मित्रपरिवाराला कसल्याही प्रकारचा त्रास किंवा कसल्याही प्रकारचा दबाव झाला तर ज्या गावच्या गोरी त्याच गावच्या बाबळी. कृपया तुमच्या या सगळ्यांच्या प्रेमामुळं, तुमच्या या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं आज आपण एवढा मोठा कार्यक्रम घेतला. आपण सगळे इथं आलात. आता प्रत्येकाला प्रश्न पडला असेल हा कार्यक्रम झाला पुढं काय, तर आपण सगळे आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात. एक फक्त चार दिवसाची विश्रांती घेतली जाईल आणि चार दिवसाच्या विश्रांतीनंतर तुमच्या गावातील ज्या काही समस्या आहेत, तुमच्या गावातील जी काही काम आहेत ती जाणून घेण्यासाठी मी आणि आपला मित्र परिवार आम्ही सर्वजण तुमच्या गावात तुमच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहोत. तिथं आल्यानंतर तुमच्या समस्या काय असतील, तुमचे प्रश्न काय असतील इथं सांगण्यापेक्षा आम्ही गावात येतो, आम्हाला सांगा. आणि मी खरंच सांगतो तुम्हाला की सामान्य कुटुंबातील आज तुमचा एक भाऊ, तुमचा एक मुलगा, तुमचा एक मित्र आज एवढं मोठं धाडस करतोय आणि हे धाडस करण्याचं जर माझ्या धाडस कुठून आलं असेल तर ते दोनच गोष्टीमुळं, एक या माझ्या मित्र परिवाराच्या प्रेमामुळं आणि दुसरं श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादामुळं. आज मला बऱ्याच लोकांनी विचारलं की विधानसभेच्या तुमच्या पोस्टरवर महाराजांचे फोटो आहेत, तुमच्या पोस्टरवर निवेदन ठिकाणी महाराजांचे आहेत. हो, महाराज छत्रपती आहेत ना, आज छत्रपती सगळ्यांचे आहेत. माझं इतरांना सांगणं आहे, तुम्ही लावा ना महाराजांचा फोटो तुमच्या बॅनरवर, तुमच्या निवेदनावर, तुम्हाला कुठं महाराजांनी अडवलंय? आज महाराजांच्याकडे आपण खासदार म्हणून नाही तर छत्रपती म्हणून बघत आहोत. आज सामान्य कुटुंबातील मी पण एक कार्यकर्ता आहे, सामान्य कुटुंबातील आहे, खूप संघर्ष करत इथपर्यंत आलेलो आहे. मी पण काही गर्भश्रीमंत नाही, पण तुमच्यातील मी एक आहे. लढायची इच्छा आहे, तुम्ही सगळ्यांनी पाठबळ द्यावं ही तुम्हाला अगदी हात जोडून विनंती आहे. मी थांबणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. पण मला पुन्हा एकदा तुम्ही सांगा की जर तसा आपल्या सर्वांनी ताकदीनं पाठिंबा दिला तर या विधानसभेत आज माझ्यासारखा सामान्य युवक आमदार होऊ शकेल की नाही? आज प्रत्येक गावात गटागटाचं राजकारण होत असताना आज तुमचं आमचं एकच कर्तव्य आहे की जरा आपला मतदारसंघ वेगळ्या दिशेला नेऊया. रोजगाराचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत, शिक्षणाचे प्रश्न आहेत. वेळ खूप झालेला आहे, बऱ्याच लोकांना याची उत्कंठा असेल की उभं राहणार आहे पक्ष कुठला, झेंडा कुठला. तर मी आपल्या सगळ्यांना एकच सांगतो, माझा पक्ष छत्रपती उदयन महाराज भोसले आणि माझा झेंडा पण श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आज हा एवढ्या मोठ्या स्वरूपात कार्यक्रम पार पडला. मी आपल्या सर्वांच्या गावातून आपल्या सर्वांच्या समस्या, आपले सर्वांचे प्रश्न त्या ठिकाणी तुमच्या गावातून जाणून घेईन. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना माझ्या वतीनं आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व आपल्या मित्रपरिवाराच्या वतीनं आपण या धगधगीच्या आयुष्यात वेळात वेळ काढून आपण इथं आलात. मला या ठिकाणी आपल्या सर्वांना सन्मानित करू वाटतंय, पण वेळ खूप कमी राहिलेला होता म्हणून काही व्यासपीठावरील मान्यवरांची किंवा समोरील उपस्थित मान्यवरांची नावं राहिली. तुमचा एक भाऊ, तुमचा एक मित्र, तुमचा मुलगा म्हणून खरोखर मला मनापासून माफ करा, कारण खाली पण लोक तेवढीच आहेत, बाहेर पण लोक तेवढीच आहेत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची माफी मागतो आणि आपण सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि या महासंवाद मेळाव्यामध्ये आपण सहभाग घेतला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.